Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संडे, रविवार आहे आणि प्रतीकची खूप इच्छा आहे माझ्या हातची बिर्याणी त्याने बऱ्याच महिन्यांपासून नाही खाल्ली असं म्हणायला काय हरकत नाही. तर मी आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर ॲक्च्युली माझ्या चॅनलवर मी चिकन बिर्याणीची रेसिपी शेअर केलेली आहे, पण मध्ये एक दोन ताईंचे कमेंट होते की तो भेटत नाही आहे बुवा तो रेसिपीचा व्हिडिओ. तर मग मी विचार केला की चला आज मी चिकन बिर्याणी बनवतेच आहे, तर मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. बाय the way, हैदराबादला राहत असताना मी बऱ्याचदा सांगायचे की आम्ही आधी हैदराबादला राहत होतो, आम्ही आधी हैदराबादला राहत होतो. तर दोन हजार सहा ते दोन हजार दहा ज्या वेळेस आम्ही हैदराबादला राहत होतो, हैदराबादचं शिल्परामम जे की तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, तिथे ॲक्च्युली शॉपिंगसाठी खूप छान आहे. तुमच्यापैकी कोणी जरी हैदराबादला गेलं तर शिल्पराममला नक्की जा. खूप छान छान ट्रेडिशनल वस्तू, शोपीस, कपडे, बेडशीट, ए टू झेड मी असं म्हणेन, भांडी वगैरे, देवांच्या मूर्ती, पितळी, मातीच्या, लाकडाच्या, खूप छान छान असे शोपीस, आर्टिफिशियल ज्वेलरी, फुटवेअर, तर सगळं सगळं तिथे शॉपिंगसाठी छान आहे. तर तेव्हा मी जेव्हा शिल्परामममध्ये गेली होती ना, तेव्हा मी तो स्कर्ट घेतला होता. त्याचं एक स्पेसिफिक नाव आहे जे मला आठवत नाही, जे तुम्ही सांगायचं आहे. तो स्कर्ट मी आज ह्या टॉपवर वेअर केला आहे. मी तुम्हाला तो स्कर्ट दाखवते. तर हा बघा, हा आहे तो स्कर्ट. तर हा मी तेव्हा घेतलेला आहे शिल्पराममधून, म्हणजे किती आता पंधरा वर्ष, आणि राहत असताना कुठल्या साली घेतला ते माझ्या लक्षात नाही, पण ह्या स्कर्टला पंधरा वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत. परंतु मग असे काही कपडे घातलेच जात नाही, तर मग माझं आज लक्ष गेलं त्या स्कर्टकडं, म्हटलं जरा घालू, तर म्हणून मग मी तो स्कर्ट आज वेअर केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी थोडीशी तयार देखील झालेली आहे. तर मी आज करणार आहे बिर्याणी. तर चला आपण बिर्याणीच्या रेसिपीला सुरुवात करू. हे एक किलो चिकन येणार आहे प्रतीक? किलो आहे चिकन. एक किलो चिकनला मी चार चमचे भरून टाकलेलं आहे कर्ड. एक चमचा मी टाकत आहे आलं लसूण पेस्ट, हाफ टीस्पून हळद, two teaspoon red chilli powder, two teaspoon गरम मसाला आणि इथे एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला आहे तो मी टाकत आहे two teaspoon, two and half teaspoon actually. परंतु तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. टू टेस्ट नमक मीठ टाकते हा टू अँड हाफ टीस्पून. आणि हे सगळं मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर हे हातानेच व्यवस्थित मिक्स होतं, असं नाही होत स्पूननी वगैरे.
इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. एक तास अर्धा तास ठेवलं तरी चालतं. तर आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घेणार आहे आणि या तेलामध्ये सर्वप्रथम मी दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे कट करून घेतले आणि गार्निशिंगसाठी त्यांना असं छान फ्राय करून घेणार आहे. तर कढईमध्ये टाकण्याआधी मी त्याच्यावरती थोडंसं मीठ देखील त्याला लावलं होतं आणि छान असा डार्क ब्राऊन मी हा कांदा जो आहे तो फ्राय करून घेतलेला आहे. आता इथे तेलामध्ये तुम्ही बघू शकता एक तेजपत्ता, दालचिनी, जायपत्री, स्टारफूल, त्यानंतर बाकीचे जे खडे मसाले आहे इलायची, त्यानंतर मिरे आणि लवंग असे सगळे खडे मसाले मी ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहे. तेल छान गरम होतं तर ते लगेच असे फ्राय झाले छान. आणि जेवढा कांदा कट करून झालेला होता चार पाच कांदे ते मी येथे ॲड केले. परंतु जेवढं आपलं चिकन असतं तेवढा कांदा घ्यायचा, म्हणजे एक किलो चिकन असेल तर एक किलो कांदा आपण घ्यायचा, म्हणजे छान असा मसाला तयार होतो बिर्याणीसाठी. तर मी अजून कांदे कट करणार आहे. हे बघा अजून मी दोन तीन कांदे कट केले आणि एक किलोच्या आसपास मी कांदा इथे टाकलेला आहे. आता हा जो टाकलेला कांदा आहे हा छान असा गुलाबी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि कांदा फ्राय झाल्यानंतर जे मी चिकन ठेवलेलं आहे मॅरिनेट करून ते चिकन याच्यामध्ये ॲड करणार आहे. बिर्याणी करण्याची तुमची कशी पद्धत आहे ती तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. तर कांदा छान फ्राय झाल्यानंतर हे बघा मॅरिनेट केलेलं चिकन मी इथे ॲड केलं आणि आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि मी चिकन काय केलं, लो फ्लेमवरच शिजवून घेतलं, कारण की गॅसची फ्लेम हाय केली की कढई लागते. बऱ्याच कढया आहे माझ्याकडे, तुम्ही म्हणाल ताईचं पण कोटिंग गेलं आहे, पण खरं सांगू का कमीत कमी सात आठ कढया तर कुठेच गेल्या नाही. एक दोन आहे आत्ता आत्ता डीमार्टमध्ये घेतलेल्या हैदराबादला, छोट्या साईजच्या आहे त्या, एक ब्लॅक कलरची आहे बघा आणि एक स्टीलची आहे. त्या दोन्ही विदाऊट कोटिंग आहे. तर बऱ्याच मैत्रिणी मला चांगल्यासाठीच नेहमी सांगतात की कोटिंग गेलं आहे वापरू नको, परंतु आता बिर्याणी बनवायची होती आणि जेवढी बनवायची होती त्याच्यासाठी हेच ऑप्शन होतं माझ्याकडे. छान मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून मी चिकन शिजवून घेणार आहे लो फ्लेमवरती. तुम्ही इथे बघू शकता मी कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे बऱ्यापैकी. तर मी याच्यामध्ये पाच टीस्पून मीठ टाकणार आहे. मीठ आपल्याला थोडं जास्त टाकायचं कारण आपण तांदूळ भात शिजल्यानंतर हे पाणी काढून टाकणार असतो, त्याच्यामुळे मीठ जे आहे ते थोडं जास्त टाकायचं असतं. त्याचबरोबर मी इथे स्पायसेस टाकते, दालचिनी, स्टारफूल, जायपत्री, तेजपत्ता, विलायची, मिरे आणि लवंग. आणि याच्यावरती मी आता उकळी येण्यासाठी झाकण ठेवत आहे. इकडे दावत रोजाना बासमती राईस आहे. अर्धा किलो तांदूळ मी साधारण इथे घेतलेले आहे. तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता हे तांदूळ आपल्याला कमीत कमी वीस मिनिटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास भिजवायचे आहेत.
ऑलमोस्ट हे पाणी आता उकळी येण्याच्या मार्गावर आहे, त्यावेळेस हे तांदूळ भिजवलेले मी टाकते. नाही, वीस मिनटं मी तांदूळ भिजवले पाण्यामध्ये, वीस मिनटं इनफ होता. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा तास ठेवू शकता, परंतु वीस मिनटं ठीक आहे, चालेल असं. आता हे जे तांदूळ आहे हे आपल्याला सत्तर टक्के फक्त शिजवून घ्यायचे, तर पूर्ण शंभर टक्के नाही शिजवायचे, फक्त श सत्तर टक्के शि शिजल्यानंतर त्याचं पाणी आपल्याला गाळून टाकायचं आहे. इथे आपला जो राईस आहे तो सेवन्टी पर्सेंट शिजलेला आहे. आता मी याचं पाणी काढून भात मी एका गाळणीमध्ये काढून त्याचं पाणी चांगलं निथरवून घेतलं. चिकन आपलं इथे छान शिजलेलं आहे, भातातलं सगळं पाणी निथरलं गेलं. आता हा जो शिजलेला भात आहे तो मी चिकनवर टाकत आहे. तर एक किलो चिकन आणि अर्धा किलो राईस आहे, हा भात आहे अर्धा किलो तांदळाचा. पण असं म्हणतात की म्हणजे जेवढं चिकन आहे तेवढा पण राईस आपण घेऊ शकतो. तर हे बघा, भात असा छान पसरवला मी शिजलेल्या चिकनवर. माझा कांदा ज्यावेळेस मी फ्राय केला एकदम छान असा क्रिस्पी झाला होता, परंतु ज्यावेळेस मी तो टाकायला घेतला त्यावेळेस तो सॉफ्ट झाला होता. I don't know why. तर तो छान असा मी पसरवल्यानंतर अगेन मी थोडंसं साल्ट त्याच्यावरती भुरभुरलं, चव म्हणजे मीठ बॅलन्स करायला टेस्ट. आणि त्यानंतर मी थोडासा गरम मसाला आणि थोडीशी रेड चिली पावडर ती देखील अशी वरून भुरभुरली. छान असं स्पायसी आवडते आम्हाला बिर्याणी. तर फ्रेश कट केलेली कोरिएंडर मी इथे टाकते, कोथिंबीर, आणि त्याचबरोबर मिंट लीव म्हणजेच पुदिना तो देखील मी कट करून ठेवलेला आहे. भरपूर असा पुदिना बिर्याणीवर टाकायचा, खूप छान फ्लेवर येतो. बरेच लोक केशर यूज करतात, परंतु मी नाही करत, खरं सांगू तर रेग्युलर यूजमध्ये नाही माझ्याकडून केसर यूज केलं जात. आता तर नाही आहे, पण असलं तरी माझ्या लक्षात राहत नाही. तर छान अशी कोथिंबीर पुदिना भुरभुरल्यानंतर मी भरपूर असं साजूक तूप पगळवून घेतलं, वितळवून घेतलं आणि ते अशा पद्धतीने मी बिर्याणीवर टाकून दिलं. खूप छान टेस्ट लागते तूप टाकल्यानंतर. आणि आता याच्यावरती मी गॅसवरती मी पाच मिनटं हाय फ्लेमवर तवा छान गरम करून घेतला. गॅसची फ्लेम मी लो केली आणि झाकण ठेवून वीस मिनटं मी छान दम बसू देणार आहे बिर्याणीला. वरती होल आहे झाकणला, तर मी तिथे पण डिश ठेवली छोटी. तर छान वीस मिनटं दम बसल्यानंतरही मी वीस एक मिनटं झाकलेलीच राहू दिली. आणि आता मी इथे बिर्याणी मिक्स करते. कुणी ॲज it is असं घेऊन खाणं पसंत करता, परंतु प्रतीकला मीच मिक्स करून दिलेली खायला आवडते, म्हणून मी इथे बिर्याणी मिक्स करत आहे. तर तो जो तांदूळ आहे तो छान असा लांब नाही झाला शिजल्यानंतर. तो आणल्याबरोबर मी बघितल्यावरच मला वाटला होता की हा असा लांब नाही आहे बुवा, पण मला वाटलं ज्या वेळेस बॉईल करू त्यावेळेस तो कदाचित लांब होईल, तर त्याची लांबी वगैरे काय वाढली नाही, परंतु ठीक ठीक होती. बिर्याणी तर खूप छान झाली, तुम्ही बघू शकता. मेन म्हणजे मी जसं म्हटलं, प्रतीकने खूप महिन्यांपासून नाही खाल्ली आहे, त्याला कधीची माझ्या हातच्या बिर्याणी खायची इच्छा होती, तर त्याला आवडली. तर मी बिर्याणी बनवल्याचं आपण म्हणतो ना, एक सार्थक झालं. कुठली आई मुलांसाठी काही बनवते आणि ते जेव्हा आवडीने खातात तेव्हा आपल्याला खरोखर खूप आनंद होतो. तर मी इथे प्रतीकला खाण्यासाठी सर्व करत आहे बिर्याणी. तुम्हाला कशी वाटली बिर्याणी बघून तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. ही रेसिपी कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा.
Guys, after a very long wait मी मम्मीच्या हाताची बिर्याणी खात आहे. खूप दिवसां खूप दिवसांनंतर, खूप महिन्यानंतर. अं, खूप छान बनली आणि बिर्याणी. Thank you.
Welcome. दुपारची जेवणं वगैरे झाली, आता ऑलमोस्ट संध्याकाळ झालेली आहे. आणि प्रतीक मला बोलला, मम्मा मला तुझ्या ऑडियन्सशी काही बोलायचं आहे, तर म्हणून मग तो इथे बसला आणि मी कॅमेरा लावलेला आहे.
मी दोन वीक पूर्वी पण बोललो होतो टिनू सोबत जेवण करताना की मला काहीतरी बोलायचं आहे. व्हिडिओत आहे I think.
हो हो, ती क्लिप पण व्हिडिओत आहे.
पण तेव्हा हा, मला तेव्हाच बोलायचं होतं पण मला टाइम नाही भेटला. तर मला ऑडियन्सशी बोलायचं आहे, पर्टिक्युलरली कोणत्या ऑडियन्सशी नाही, बाकी सगळ्याच ऑडियन्सशी बोलायचं आहे मम्मीच्या. Because मी आधी दीड दोन वर्ष मम्मी पप्पांसोबत नव्हतो राहत, तर मी एवढं इंटरॅक्ट नव्हतो करू शकत ऑडियन्ससोबत. पण मला आता दिसतं की ऑडियन्स किती इंटरेस्टेड आहे किंवा किती इंटरफेअर करते कधी कधी अननेसेसरीली, म्हणून मला वाटलं की मला बोलायची गरज आहे. तर माझी मम्मी, हिला नाही माहिती मी काय बोलणार आहे. माझी मम्मी यूट्यूब व्हिडिओ पैसे कमवण्यासाठी किंवा तिला गरज आहे म्हणून नाही बनवत. तिला बिलकुल गरज नाही आहे. तिने तिच्या लाईफमध्ये खूप अचीवमेंट केलेली आहे. पण ती यूट्यूब व्हिडिओ बनवते because तिला आवडतं, तिचा टाइम पास होतो. आणि तुमच्यातल्या खूप ऑडियन्स तिला सपोर्ट करतात आणि मला खूप चांगलं वाटतं. मी स्वतः तिला मोटिवेट करायला बोलतो की किती लोक आहे जे पॉझिटिव्हली तुला फॉलो करतात आणि तुला अप्रिशिएट करतात. Thank you very much जे लोक अप्रिशिएट करतात माझ्या आईला त्यांना. बट आपल्यातले काही लोक असे आहे ज्यांना वाटतं की त्यांना हक्क आहे माझ्या मम्मीला ॲडवाईस द्यायचा किंवा टिप्पणी करायचा. तर मला हेच क्लिअर करायचं आहे की असं काहीच नाही आहे. माझी आई यूट्यूब व्हिडिओ ह्यासाठी नाही बनवत की तुम्ही लोक तिला ॲडवाईस द्याल किंवा तिच्या लाईफस्टाईलला क्वेश्चन कराल. Because ती जे काय करते ती तिच्या मनाने करते आणि आमच्या फॅमिलीला कोणाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे ती काय करते त्याच्याने. काही लोक आहे ज्यांना असं वाटत असेल की ही व्हिडिओ बनवते म्हणजे आपल्याला हक्क आहे हिच्यावर कमेंट करायचा, हिच्या ड्रेसिंगवर, हिच्या डिसिजन्सवर, हिच्या लाईफस्टाईलवर. तर मग मी तुमच्या जे जे लोक असं विचार करतात त्यांना क्लिअर करू इच्छितो की असं काहीच नाही आहे. तुम्हाला कोणालाही काहीच हक्क नाही आहे तिला तिच्या लाईफवरती किंवा तिच्या डिसिजन्सवरती कमेंट करायचा. आणि आम्हा मी थोडा रूड असू शकतो याच्यात, पण मग कधी कधी फक्त स्वीट स्वीट बनलं की लोक डोक्यावर चढता. याचं चांगलं एक्झाम्पल आहे काही ऑडियन्स, म्हणून मी असं बोलतोय.
गरज आहे. व्हॅलिडेशनची बिलकुल गरज नाही. या व्हिडिओचं टायटल लिहून दे. प्रतीकला ऑडियन्सला सांगायचं आहे की तुमचं व्हॅलिडेशन आम्हाला बिलकुल नाही पाहिजे. काही ऑडियन्सच आहे अशा, मोस्टली ऑडियन्स.
हा, मला तुला तेच म्हणायचं होतं.
हा, पण मेन इंटेन्शन तुम्हाला कळतंय ना ऑडियन्सला, मला कोणत्या ऑडियन्स जे ऐकताय त्यांना माहिती आहे की त्यांनी जर असं कधी केलंय तर मी त्यांच्याशी बोलतोय. आणि तुमच्यातले असे खूप लोक आहे जे तिला सपोर्ट पण करता. कमेंट्समध्ये जर कोणी निगेटिव्ह केलं असेल तर त्याला जाऊन तुम्ही बोलता, त्याच्यासाठी पण thank you. मी तिला ते सगळं मोटिवेशन म्हणून यूज करायला पण सांगतो. पण तुमच्यातले टू टू फाईव्ह पर्सेंट असे लोक असतील ज्यांना असं वाटतं की सोनाली पवारला आपण जज करू शकतो किंवा व्हॅलिडेट करू शकतो, तिला आपण ॲडवाईस करू शकतो, तिच्या कपड्यांवरती किंवा तिच्या राहणीमानवरती तिला आपण कमेंट करू शकतो. तर अशा लोकांना माझा मेसेज आहे की तुम्हाला जर असं वाटतं तर तुम्ही you are welcome to unsubscribe and unfollow. आम्हाला कोणत्याही पर्टिक्युलर ऑडियन्सची काहीच गरज नाही आहे. आम्ही हे पैशांसाठी किंवा गरज आहे म्हणून बिलकुल नाही करत किंवा ही असं बिलकुल नाही करत. जर तुम्हाला तुम हिच्या लाईफशी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही फॉलो नका करू, सिम्पल ॲज that.
Actually काही मैत्रिणींना असं वाटू शकतं, म्हणजे तो खूप रूढ वाटू शकतो, परंतु कुठल्याही मुलाला आपल्या आईला जर कोणी असा खराब कमेंट केला, ज्या आया आहेत माझ्या मैत्रिणी त्या समजू शकतील. आता मला माहिती आहे काही मैत्रिणी असं पण कमेंट करतील की सोनाली तू सोशल मीडियावर आहे किंवा प्रतीकलाही सांगतील, तर तुम्ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कमेंट एक्सेप्ट केले पाहिजे आणि I am agree with that, actually we are agree with that. But काय होतं ना, कधी कधी कोणी म्हणजे एकदमच त्यांची म्हणजे काही आपण म्हणतो ना लेवलच नाही, इतक्या खालच्या थराला जातात. तर मी नेहमीच सांगते की शंभरच्या शंभर आंबे आपण मागवले आणि ते सगळेच चांगले असतील असं नाही, एक दोन तरी सडलेला निघणारच आहे. ठीक आहे, निगेटिव्ह कमेंट येणार, आपण दोन्ही एक्सेप्ट केले पाहिजे, पण तुम्ही किती कुठल्या पात्रतेवर जाऊन कमेंट करताय ह्या पण गोष्टी मॅटर करता ना. तर असे कमेंट आले ज्याच्यामुळे आता तो बघतो, मुलं तर बघणारच व्हिडिओला काय कमेंट आले. आणि ॲक्च्युली मागे पण आला होता तर तेव्हाच तो बोलला होता मला, जसं त्याने सांगितलं सुरुवातीला की मला तुझ्या ऑडियन्सशी बोलायचं आहे, तसंच प्रशांतजींना सुद्धा <laughs> तुमच्याशी बोलायचं आहे, मी त्यांनाही बोलू देते तुमच्याशी आणि मग मलाही जाणून घ्यायचं आहे.
हां,
ॲक्च्युली मला हेही माहीत नाही की प्रशांतजींना काय बोलायचं आहे, परंतु हो त्या कमेंटबद्दल आम्ही सगळ्यांनी डिस्कस केलं आहे. आता प्रशांतजींना काय बोलायचं आहे ते बोलतील.
नमस्कार. सोनालीला व्हिडिओ यूट्यूब सुरू करून जे काळ झाला आहे तो ऑलमोस्ट फाईव्ह पाच वर्षाचा झाला आहे.
पाच वर्ष होऊन गेले.
आता आमचा एकत्रित संसार सत्तावीस वर्ष झाला आहे. आता हे सत्तावीसमधले हे पाच काढले तर बावीस वर्षापर्यंत तर आम्ही खूप एन्जॉय दोघांनी केलं आहे, खूप मजा केली आहे, खूप तिला वाटेल तसं आम्ही फिरलो आहे, देशाच्या बाहेर फिरलो आहे, देशा देशातले सर्व पॉईंट्स तिचे मी दाखवून आणले तिला. त्यामुळे आम्ही कुठल्या तरी कोणीतरी कॉमेंट मजा करायला ब प- प्रशांतजी.
बरोबर नसतं तसं काही नाही आहे. मी घेतलेले कपडे ती घालते, प्रत्येक वस्तू तिची मीच चॉईस करत असतो आणि मग त्या प- कपड्यांवर पण कॉमेंट्स, पण मला असं म्हणजे वाटतं की बुवा या कॉमेंट करणाऱ्या लोकांना आपण त्यांची त्यांची पात्रता बघूनच त्यांना उत्तर द्यायला पाहिजे. मी त्या उत्तर देण्यासाठी हा आता मग मी मध्ये पडलोच नाही. प्रतीकचं जे म्हणणं होतं की बुवा व्हॅलिडेशन जे आहे ते गरजेचं आहे की नाही, आपण व्हॅलिडेशन करायचं की नाही हे प्रत्येकाला अधि- अधिकार आहे आणि त्या अधिकाराप्रमाणे प्रत्येकाने करायला पाहिजे.
नाही नाही व्हॅलिडेशन म्हणजे ऑडियन्सला असं नाही वाटलं पाहिजे की सोनालीला आपण व्हॅलिडेट करायचंय, सोनाली जे करते तिला आपण व्हॅलिडेट करायचं म्हणजे करेक्ट आहे की रॉंग आहे हे ऑडियन्सला वाटतं काही काही, ते त्यांना हक्क नाही, ते मी सांगत होतो.
आता पर्टिक्युलर एका व्यक्तीने असं म्हटलं की कुठला तरी गाऊन सोनालीने घातला, तर मला जे आठवत आहे तो गाऊन मी कोल्हापूरला जेव्हा माझं काम चालू होतं मॉलचं त्यावेळेस संध्याकाळी मी असं घाईघाईत घेतला, खूप छान मला वाटला, तो स्टॅच्यूला लावलेला होता आणि स्टॅ त्याला सांगितलं हाच काढून दे मला. आणि तो नेक्स्ट डे वुमन्स डे होता, तर हिला काहीतरी आपल्याकडून गिफ्ट घ्यायचं म्हणून मी ते घेऊन तिला तो गिफ्ट केला आणि त्याची क्लिप कदाचित असेलच आमच्या व्हिडिओमध्ये. तर तो गाऊन त्या गाऊन घालण्यावरून काहीतरी असं कॉमेंट आला आहे. आता तो व्हल्गर कॉमेंट आहे, त्याला लक्ष देणार आपण नाहीच, परंतु असला कॉमेंट काही करण्याची गरज नाही, कारण तिला जे काही कपडे घेतले जातात ते मीच घेतो आणि माझ्या आवडीनुसार मी तिला कपडे घेत असतो, ती ती घालत असते. आणि मी घे वा माझ्या आवडीचा कपडा आणला आणि तिने घालायचा नाही असं तर ती करू शकत नाही. तर ऑब्वियसली तिला बाकी खूप खूप लोकांचा खूप सपोर्ट आहे, त्या सर्वांचा मी खूप खूप आभारी पण आहे. आणि तिचा हे जे छंद आहे म्हणून ती तो जो आम्ही सर्व जोपासायचा प्रयत्न करतो. यातून बुवा यूट्यूबमधून काही उत्पन्न यावे किंवा काय हे आमचा कोणाचाही तो हेतू नाही आहे. तिचा वेळ जावा, वेळ घालवण्यासाठी हा जो तिने छंद जोपासला आहे तो तिने कंप्लीट कंटिन्यू करावा आणि नेहमी त्याच्यात इन्व्हॉल्व राहावं असं मला वाटतं. राहिला प्रश्न कॉमेंट्सचा, तर आज तर मग मोदीजींवरही कॉमेंट होतात, त्यामुळे आपण असल्या लोकांकडे मी तरी काही जास्त मनावर घेत नाही, परंतु लोकांनी पण विचार केला पाहिजे की आपण का सजेशन्स करावे, आपण का असं बोलावं.
मला जेव्हा असे निगेटिव्ह कमेंट येतात मी काय करते, हाईड करते. निगेटिव्हिटी नको बुवा आपल्याला. तर जी ही व्यक्ती आहे ती
निरुपमा एस जी आर आहे आम्हाला वाटतं.
इनुप निरुपमा एस जी आर असं आय डीवर तरी दिसतंय, पण ती व्यक्ती एवढी घाणेरडी आहे की तिचा घाणेरडापणा तिच्या कमेंटमधून तो झळकतोय. आणि मी हाईड करून टाकलं की मला माहिती आहे की असे लोक आपल्याला भेटणार आहे ह्या सोशल मीडिया म्हटल्यानंतर आपल्याला इथे चांगल्या वाईट दोन्ही प्रकारचे लोक भेटणार आहे.
पण ती तिची पात्रता म्हणजे एवढी आहे की तिने दुसऱ्या लोकांच्या चॅनलवर जाऊन माझे कमेंट केले की ती अशी, ती तशी. बरं, मी तिचा कमेंट हाईड केल्यानंतर नेक्स्ट डे मी जो व्हिडिओ टाकला ना तो पण ती पाहायला विसरली नाही. हा पण व्हिडिओ बघणार शंभर टक्के. दोन गाऊनचा उच्चार त्या बाईने केलाय ना, ते दोन्ही गाऊन प्रशांतजींनी मला घेतले. आणि मी अनेकदा माझ्या लाईफची स्टोरी तुमच्याबरोबर शेअर केली आहे की लग्नानंतर दहा वर्ष वेस्टर्न कपडे आणि पंजाबी ड्रेस तर द्या सोडून, साधं मला गाऊन घालायची परमिशन नव्हती. जेव्हा मिस्टरांकडून ती परमिशन देण्यात आली तेव्हा मी कपडे घालायला सुरुवात केली. आणि हो, मी आजच्या तारखेत western, Indian, sari, short, skirts, hot pant सगळ्या पद्धतीचे कपडे घालते. आणि माझे विचार असे, हा कपडा कसा आहे याला महत्त्व नाहीये, हा जो कपडा आहे ना चमडी जो आपल्याला देवाने दिलाय, हा कपडा कसा आहे हा हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आतून कसे आहात, तुमचे विचार कसे आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी या गोष्टींना फार महत्त्व देते. तर ती ज्या पद्धतीची आहे, तिने तिचा तो घाणेरडापणा त्या कमेंटमध्ये दाखवला आहे. मी तो चाय व्हिडिओवरून हाईड केला, पण तिने दुसऱ्या एका चॅनलवर तिची हाईड बघा की तिने तो comment add it as it is एका दुसऱ्या यूट्यूबरला पाठवला की मी हिला असा कमेंट केला आहे, मी तुधून शोधून असे कपडे घालते आणि वगैरे वगैरे. तर तुला एवढा त्रास होतो मला बघायचा, तरी तू नेक्स्ट डे परत माझा व्हिडिओ बघितला. आणि तिची घाणेरड्यापणाचं मी उदाहरण देते तुम्हाला. आता प्रशांतजींचं प्रतीकला असं म्हणणं असतं की ठीक आहे बुवा, आमचं वय झालं, आम्ही काही खाल्लं पिल्लं, पण ते प्रतीकला नेहमी काय सांगता की अनहेल्दी खाऊ नको, अनहेल्दी खाऊ नको असं ते सांगत असता. म्हणून त्या दिवशी प्रशांतजी येणार होते तर प्रतीक मला काय बोलला की मम्मा चल ना, परत पप्पा आल्यावर आपण जाऊ नाही शकणार. मी सांगितलं बघा की त्याला ना व्हेज पप खायचं क्रेविंग होत होतं. ते वाक्य सुद्धा त्या बाईने एवढं घाणेरड्यारित्या मांडलंय कमेंटमध्ये. तर मला तर नाही वाटत की ती कोणाची आई असेल, कारण कुठलीच आई असा घाणेरडा अर्थाने ते असं ज्या पद्धतीने ते वाक्य तिने लिहिलंय म्हणजे अक्षरशः किळसवाण्या पद्धतीने लिहिलंय. पण मला विशेष वाटलं की मी तिला इथे ब्लॉक केलं किंवा हाईड केलं तर ती दुसऱ्या चॅनलवर जाऊन ओकली किंवा भुकली असं म्हणायला काय हरकत नाही. तर असतात असे लोक. आणि ते मानसिक आजार आपण म्हणतो ना, मानसिक बिमारी असते त्यांना, ते आजारी असतात, इलनेस असते ती त्यांच्यातली. आणि तिचं म्हणणं की मला मराठी येत नाही, तर खूप शुद्ध मराठी बोलता, ते जिथं जन्माला आले तिथंच त्यांचं जीवन चाललं असेल, परंतु मी माझ्या लाईफमध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी राहिली फिरली म्हणून माझी मराठी एवढी शुद्ध नसेल येत. पण तुला माझ्यामध्ये माझा पॉ पॉइंटच तो आहे की माझ्यात तुला एवढे प्रॉब्लेम दिसतात तरी तुला एवढी काय आग, एवढी काय खाज तुला की तरी तू माझे व्हिडिओ बघतेच.
नाही, आणि हाही व्हिडिओ तू बघणारच आहे आणि बघ आणि किती तुझ्यामध्ये काय आहे तेवढे कमेंट कर, मला त्याच्याने काहीच फरक पडणार नाही. परंतु त्याचबरोबर मी जे माझे चांगले व्ह्युअर आहे, माझे नाईंटी नाईन पर्सेंट चांगले व्ह्युअर आहे, जे खूप छान छान कमेंट करता, ॲप्रिशिएट करता मला, माझ्या मुलांना, मला, तर त्यांची मी आणि माझं कुटुंब खरोखर खूप आभारी आहोत. आणि तुमचं मोटिवेशनच असतं ज्याच्यामुळे मी माझी पाच वर्षाची जर्नी बघाल, जसं माझा मुलगा बोलला की मी हे पैशासाठी नाही करत आहे, मी एक मी स्वतःला बिझी ठेवण्यासाठी करते, मला आवडतं हे सगळं तुमच्याशी शेअर करायला, म्हणून मी हे करत असते.
हम्म.
आणि जे पॉझिटिव्ह कमेंट करतात तेच लोक मला मोटिवेट करतात की मी माझी ही जर्नी जी आहे ती कंटिन्यू ठेवलेली आहे. तर
आणि नेगेटिव्ह कमेंट्स काय आज सुरू नाही झाले, ते आधीपासून आहे. हिच्या युट्यूबच्या आधी ही जेव्हा मॉडेलिंग करायची किंवा पेजंट्स करायची तेव्हाही नेगेटिव्ह कमेंट यायचे आणि आम्हाला सवय नेगेटिव्ह कमेंट्सची, because कोणत्याही व्यक्तीला नेगेटिव्ह कमेंट्स येऊ शकतात जर ते पब्लिक प्लॅटफॉर्मवर असेल म्हणून, ते आम्हाला माहिती आहे. पण कधी कधी रिमाइंडर द्यावा लागतो, कारण की रिसेंटली मी बघितलं लोक आमच्या पर्सनल लाईफमध्ये काय चाललं आहे याला क्वेश्चन करायला लागले होते. Not only this Nirupama, अजून आधीही कमेंट आलेले आहे ना, काही लोकांचे प्रश्न असतात माझ्याबद्दल असू द्या किंवा आमच्या फॅमिलीबद्दल, घराबद्दल प्रश्न असतात, पर्सनल गोष्टी आमच्या ज्या आम्ही कॉन्टेंटमध्ये नाही प्रोड्यूस करत त्याच्यावरती प्रश्न असतात.
हम्म प्रतीकबद्दल
मग माझं हेच म्हणणं आहे बेसिकली, जे लोकांना जास्त पडली आहे की ही जी कॉन्टेंट बनवते हिचं सिलेक्टिव्ह कॉन्टेंट असू शकतं, हिला जे दाखवायचं ही तेच दाखवते. ऑब्व्हियसली प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटर जे दाखवतो that is not the hundred percent reality. खूप गोष्टी असतात ज्या आम्ही नाही शेअर करत because तो आमचा पर्सनल स्पेस आहे. पण तुम्हाला हा हक्क नाही आहे की तुम्ही तो पर्सनल स्पेस इन्व्हेड कराल किंवा ज्या गोष्टींना तुम्हाला हक्क नाही बोलायचं त्याच्यावर तुम्ही कमेंट कराल. जे लोक करता हे त्यांच्यासाठीच आहे. बाकी जे लोक पॉझिटिव्ह कमेंट करता, सपोर्ट करता, ज्यांना आम्ही आवडतो त्यांना thank you very much. ज्यांना हे व्हिडिओ उद्देशून आहे I hope त्यांना हे कळलं असेल. आणि जी कोणी ही निरुपमा आहे तिला जर स्वतःच्या लाईफमध्ये काही कंप्लेंट असतील तर तिने कमेंट्समध्ये लिहावे, पण दुसऱ्यांच्या लाईफवरती क्वेश्चन ना करावे असं माझं म्हणणं आहे. Because माणूस जेव्हा स्वतःच्या लाईफनी फ्रस्ट्रेटेड असतो तेव्हाच तो दुसऱ्याच्या लाईफमध्ये खोट काढतो. आणि बाकी मला अजून काय बोलायचं नाही, मी शॉर्ट बोललो, पण I think की जे मला बोलायचं ते मी क्लिअर बोललो. कोणाला काही डाऊट असतील तर कमेंट करा, पॉझिटिव्ह कमेंट करायचे असतील तर करा, क्वेश्चन परत करायचे असेल पर पर्सनल लाईफवर तर बिंदास अनसबस्क्राईब करा. आम्हाला काहीच फरक नाही पडत, आम्ही काही एवढे पैसे नाही कमवत युट्यूबमधून की आम्हाला फरक पडेल.
ती जी आहे ही कोणी निरुपमा, इतका फ्री टाईम आहे तिच्याकडे, असे मोठेच्या मोठे कमेंट माझ्याही चॅनलवर प्लस इतर कोणाच्या चॅनलवर तिने केले. आरू स्वरा आल्या आणि इतका म्हणजे तो हसायला येण्यासारखा, तुम्ही जर बघाल काय त्यांना पाहुणचार केला नाही, काय त्यांना गिफ्ट घेतले नाही. आता ज्या माझ्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघता त्यांना माहीत असेल, माझ्या भावाला देवाघरी जाऊन नऊ महिने झाले आणि आमच्याकडे वर्षभर नवीन काही घेतलं नाही जात. आणि मला नाही सांगायचं आहे, मी का सांगू की माझ्या ह्या दोन भाच्या ज्या माझ्या भाच्या माझ्याकडे आल्या होत्या त्यांच्या प्रत्येक बर्थडेला मी मुंबईला असो, हैदराबादला असो, कुठेही असो, बाकी कोणाचं नाही माहिती मला, परंतु हो माझ्याकडून त्यांना ड्रेस जाणार म्हणजे जाणार, गिफ्ट देणार म्हणजे देणार. आणि मला खूप आवडतात त्या मुली. आणि आत्ताही जातानाही त्यांना मी जे काही दिलं, स्वराला जे काही दिलं किंवा आरूला दिलं, ते तुम्हाला दाखवायचं ते माझ्या बुद्धीला योग्य नाही वाटलं, किंवा दिलं किंवा नाही द्यायचं तेही मला योग्य नाही वाटलं. तर मी जसं म्हटलं तिची पातळीच तेवढी होती म्हणून तिचे तिने तिच्या याच्यानुसार ते केलंय. काय मॅगी बिस्किट आणि त्यांना पाहुणचार केला नाही, काय काय केलं नाही केलं मला नाही सांगायचं बाई तुला, कोण तू विचारणारी, कोण तू, तुझ्यासारखीला नाही मला काही सांगायचंय नाही नाही आणि दाखवायचं नाही. असाच होता आजचा व्हिडिओ. विशेष खास असं काही मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं नाही. एक बकवास कमेंटलाच महत्त्व दिलं आणि त्या संदर्भात काही गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या. परंतु आप आशा करते की जे माझे पॉझिटिव्ह व्ह्युअर्स आहे, जे छान छान कमेंट करतात ते असे छान छान कमेंट करत राहतील आणि त्यांच्यासाठी मी छान छान व्हिडिओ नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल आणि ते करण्यामध्ये मला खूप मजा वाटते, त्याच्यामुळे मी ते करत राहील. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.